अण्णाभाऊ खऱ्या अर्थाने आंबेडकरवादाकडे वळलेले होते. त्यांची खरं सांगतो बुद्धा शपथ हे तिकीट कलेक्टरने अडवलेल्यानंतरचा प्रसंग, ते बुद्धाची शपथ घेतात याचाच अर्थ बुद्धाचा प्रभावसुद्धा त्यांच्यावर होता. तसंच बाबासाहेबांचे ते कट्टर असे अनुयायी होते. त्यांनी जरी आयुष्यभर कामगार चळवळीशी काम केलं असलं तरी त्यांना शेवटी कळलं की कामगार चळवळीपेक्षा डॉक्टर बाबासाहेबांची चळवळ आहे, बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ आहे, ही सर्व दीनदलिताचा उद्धार करणारी आहे. बाबासाहेबांचं निधन झाल्यानंतर अनेक कलाकारांनी समक्ष जाऊन त्यांना वंदन केलेलं आहे, कामगारांनी वंदन केलेले आहे. लाखोचा समुदाय त्या ठिकाणी हजर होता. परंतु तिथल्या मुंबईच्या शायराने असं ठरवलं की बाबासाहेबांच्या नंतर अंत्यविधीनंतर आपण त्यांना आदरांजलीचा कार्यक्रम ठेवू आणि असा कार्यक्रम मुंबईमध्ये त्यावेळचे ख्यातनाम गायक लोककवी वामनदादा कर्डक, भिकू भंडारे, गोविंदजी मशालकर, प्रल्हाद शिंदे, विठ्ठल शिंदे, विठ्ठल उमाप आणि अण्णाभाऊ साठे या सर्वांनी करायचं ठरवला. खऱ्या अर्थाने कार्यक्रम सुरू झाला. सुरू झाल्यानंतर प्रत्येकाने आपलं लिखित जे आहे ते वाचायला सुरुवात केली आणि बाबासाहेबांना आदरांजली वाहिली. सर्वात शेवटी अण्णाभाऊंचा नंबर आला आणि ते सगळेजण त्यांच्याकडे बघत होते की अण्णाभाऊ तुम्ही गाणार का अण्णा? शायर वामनदादा म्हणाले की अण्णा तुम्ही काय गाणार? त्यावेळेस ते लटकेच हातातला कागद, खिशातला कागद बाहेर काढतात, पेन उचलतात आणि ते लगेचच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल लिहायला सुरुवात करतात. ते लिहितात, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, गुलामगिरीच्या या चिखलात ऋतून का बसला ऐरावत, अंग झाडूनी निग माहेरी, घे बिनीवर ते घाव, सांगून गेले मज भीमराव. धनवंतानी अखंड पिळले, नरबंदांनी तसेच छळले, मगराने जणू माणिक गिळले, चोर जाहले साव, सांगून गेले मज भीमराव. ठरवून आम्हा हीन अवमानित, जन्मोजन्मी करुणी अंकित, जिने लाधुनी वर अवमानित, निर्मून हा भेदभाव, सांगून गेले मज भीमराव. एकजुटीच्या या रथावरती आरूढ होऊन चलवा पुढती, नवमहाराष्ट्र निर्मुनी जगती, करीन प्रगर निजगाव. अशा अर्थाने कसल्या प्रकारची तयारी नसताना एक मिनिटामध्ये अण्णाभाऊंनी बाबासाहेबांवर गीत लिहिलं आणि ते अजरामर झालेलं आहे.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.